बातमी आहे पावसासंदर्भातील. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. यामुळे नाल्यांना पूर आलाय. तेव्हा शेतातून घरी परतणाऱ्या दोन महिला पुरात वाहून गेल्या. यात एका महिलेचा मृत्यू झालाय तर दुसरी महिला गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यात सायंकाळच्या वेळेस पावसानं जोरदार हजेरी लावली. या दरम्यान मानवत तालुक्यातील मानोली येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. पाऊस आल्यानं शेतात गेलेल्या दोन महिला घरी परत येत होत्या. मात्र गावालगतच्या नाल्याला मोठ्या प्रमाणात पाणी आले होते. या पाण्यात उतरून निघण्याचा प्रयत्न दोघींनी केला. मात्र महिलांना पाण्याचा अंदाज न आल्याने दोन्ही महिला वाहून गेल्या. यात एका महिलेचा मृत्यू झालाय तर दुसरी महिला गंभीर जखमी झाली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.